सर्वांना नमस्कार. सर्वांचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या युट्यूब चॅनलमध्ये मी Manjusha हार्दिक स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत skin care routine बाबत. जनरली सगळीकडेच असा प्रश्न विचारला जातो की चेहरा फ्रेश दिसण्यासाठी, स्किन चांगली राहण्यासाठी, त्वचा तजेलदार होण्यासाठी आणि चेहऱ्यावर सुरकुत्या येऊ नयेत यासाठी काय skin care routine फॉलो करायचं, कुठली अशी काळजी घ्यायची की ज्यामुळे आपली त्वचा स्वच्छ, तुकतुकीत आणि तजेलदार राहील. तर याच काही छोट्या टिप्स मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहेत. त्या तुम्ही फॉलो केल्या तर तुमची त्वचा नक्कीच फ्रेश दिसायला मदत होईल. तर पाहूयात skin care routine मध्ये काय काय करायचं आहे. तर skin care routine हे दोन भागांमध्ये विभागलं जातं. म्हणजे स्किन केअर रुटीनचे दोन भाग आहेत. त्यातला पहिला भाग म्हणजे अंतर्गत आणि दुसरा म्हणजे बाह्य. अंतर्गत स्किन केअर म्हणजे काय, तर तुम्ही जे काही खाता, जे काही तुमची दिनचर्या आहे त्या सगळ्याचा परिणाम तुमच्या त्वचेवर होत असतो. तुमच्या आहाराचा देखील परिणाम तुमच्या त्वचेवर होतो. तुम्ही जर खूप तेलकट, तुपकट, तळलेलं असं खात असाल तर नक्कीच तुमच्या चेहऱ्यावर पिंपल्स येणार आहेत आणि तुमची त्वचा खराब होणार आहे. तुम्ही जर हेल्दी, फायब्रस म्हणजे तंतुमय पदार्थ असलेलं काकडी, बीट यासारखे पदार्थ, सॅलड्स भरपूर प्रमाणात खात असाल, फळं, पालेभाज्या, ताजे अन्न पदार्थ जर खात असाल तर तुमची त्वचा नक्कीच फ्रेश दिसणार आहे. त्यामुळे इंटरनली आपण काय घेतोय याच्यावर देखील आपल्या त्वचेची हेल्थ अवलंबून असते. हा झाला इंटरनल पार्ट. यानंतर दुसरा भाग म्हणजे आपली दिनचर्या कशी आहे. आपण जर व्यवस्थित झोपत असू, दररोजची साडेसात ते आठ तास आपली झोप होतीये की नाही हे देखील स्किन हेल्थ मध्ये महत्वाचा रोल प्ले करतं. आपली झोप जर व्यवस्थित होत असेल, आठ तास झोप व्यवस्थित शांत झोप होत असेल तर आपली स्किन नक्कीच फ्रेश आणि तरुण राहणार आहे. तुमची झोप व्यवस्थित होत नसेल, तुमची झोप कमी वेळ होत असेल किंवा शांत झोप लागत नसेल तर नक्कीच त्याचा तुमच्या त्वचेवर परिणाम होणार आहे. त्यामुळे तुमच्या डोळ्याखाली डार्क सर्कल्स यायला सुरुवात होणार आहे आणि या डोळ्याखालच्या काळ्या वर्तुळांमुळे तुमच्या चेहऱ्याचा सगळा लुक खराब होणार आहे. तुम्ही व्यायाम किती करताय यावर देखील तुमच्या त्वचेचं आरोग्य अवलंबून आहे. कारण ज्यावेळी तुम्ही व्यायाम करता त्यावेळी पूर्ण शरीरात रक्ताभिसरण छान होतं. तुमच्या चेहऱ्याला देखील फ्रेश असं रक्त पुरवलं जातं, तुमच्या चेहऱ्याला फ्रेश असं ऑक्सिजन मिळतो आणि असं रक्ताचं सर्क्युलेशन किंवा रक्ताभिसरण छान झाल्यामुळे तुमची त्वचा अगदी फ्रेश दिसते. त्यामुळे एक्सरसाइज देखील महत्वाचा रोल प्ले करतं तुमच्या चेहऱ्याच्या हेल्थमध्ये किंवा तुमच्या चेहऱ्याच्या त्वचेमध्ये. त्यामुळे अंतर्गत जर फॅक्टर व्यवस्थित असतील, इंटरनल फॅक्टर्स किंवा अंतर्गत घटक जर तुम्ही छान ठेवले तर तुमची त्वचा नक्कीच छान राहणार आहे. आता पुढचा भाग म्हणजे एक्सटर्नल फॅक्टर्स किंवा बाह्य घटक, म्हणजे आपण बाहेरून काय लावतोय यावर देखील आपल्या स्किनची हेल्थ नक्कीच अवलंबून असते. यामध्ये पहिली काळजी जी तुम्ही घ्यायची आहे ती म्हणजे रात्री झोपताना चेहऱ्याला कधीच कुठल्या प्रकारचा मेकअप ठेवायचा नाहीये. रात्री झोपताना कधीही चेहरा स्वच्छ धुवून मगच झोपायचा आहे. चेहरा रात्री स्वच्छ धुवायचा. पहिल्यांदा चांगला एखादा फेस वॉश वापरून, जर तुमची ड्राय स्किन असेल तर ड्राय स्किनसाठी रिकमेंड केलेला ड्राय स्किनचा फेस वॉश, जर तुमची त्वचा ऑइली असेल तर ऑइली स्किनसाठी रिकमेंडेड केलेला फेस वॉश याने आधी चेहरा स्वच्छ धुवायचा आहे. यानंतर टोनर चेहऱ्याला लावायचा आहे. टोनरमध्ये तुम्ही गुलाबजल <clears throat> हे बेस्ट टोनर समजलं जातं, त्यामुळे तुम्ही रोज वॉटर देखील टोनर म्हणून वापरू शकता किंवा इतरही अनेक ब्रँडेड टोनर्स आज बाजारात उपलब्ध आहेत. तुम्हाला जे योग्य वाटेल, जे छान वाटेल, जे चांगलं वाटेल असं टोनर तुम्हाला झोपताना चेहऱ्याला लावायचं आहे. यानंतर vitamin C serum. Vitamin C serum हे आपल्या चेहऱ्याला कोलॅजन निर्मितीसाठी मदत करत असतं आणि कोलॅजन हे आपल्या चेहऱ्याला तुकतुकीत, तजेलदार आणि रिंकल फ्री म्हणजे सुरकुत्या विरहित ठेवत असतं. त्यामुळे तुम्हाला जर असं वाटत असेल आपली त्वचा अधिक काळ तरुण फ्रेश राहावी तर तुम्ही व्हिटॅमिन सी चा व्हिटॅमिन सी सीरमचा वापर तुमच्या स्किन केअर रुटीन मध्ये दररोज नक्कीच करायला पाहिजे. व्हिटॅमिन सी सीरम झाल्यानंतर मॉइश्चरायझर लावायचं आहे. मॉइश्चरायझर कशासाठी? कारण आपण मगाशी चेहरा धुतला त्यावेळी चेहऱ्यातील इसेन्शियल ऑइल्स निघून गेले, तर चेहरा पुन्हा मॉइश्चराइज व्हावा, चेहरा कोरडा पडू नये यासाठी पुन्हा एकदा मॉइश्चरायझर लावायचं आहे. ज्यांची कोरडी त्वचा आहे त्यांनी वॉटर बेस्ड मॉइश्चरायझर म्हणजे जास्त हेवी नसतील असे water based moisturiser, light weight moisturiser मिळतात, असे लाईट वेट मॉइश्चरायझर वापरायचे आहेत. आणि ज्यांची स्किन ऑइली आहे त्यांनी थोडेसे थिक हेवी असलेले मॉइश्चरायझर वापरायचे आहेत. तर असं मॉइश्चरायझर लावून मग तुम्ही झोपायचं आहे. म्हणजे नाईट skin care routine मध्ये तुम्ही पहिलं चेहरा धुणार, नंतर टोनर लावणार, व्हिटॅमिन सी सिरम लावणार आणि शेवटी मॉइश्चरायझर लावून मग तुम्ही झोपणार. आता सकाळी उठल्यानंतर यामध्ये काय करायचं, सकाळी उठल्या उठल्या चेहरा पहिला स्वच्छ धुवायचा, कारण व्हिटॅमिन सी सिरम तुम्ही रात्री लावलेला आहे ते चेहऱ्याला तसंच आहे, त्यामुळे पहिल्यांदा चेहरा स्वच्छ धुवायचा, व्हिटॅमिन सी सिरम निघून जाईल. यानंतर चेहरा धुतल्यावर पुन्हा एकदा चेहऱ्याला आपल्याला टोनर लावायचा आहे. टोनर म्हणून <clears throat> मी मगाशी सांगितलं तसं गुलाबजल तुम्ही वापरू शकता. गुलाबजल हे बेस्ट टोनर आहे, त्याच्यामध्ये कुठलेही केमिकल अधिक प्रमाणात मिक्स केलेले नसतात, त्यामुळे टोनर म्हणून तुम्ही ते लावू शकता. त्यानंतर इसेन्शियल गोष्ट म्हणजे व्हिटॅमिन सी सिरमच्या ऐवजी आपण सकाळी सनस्क्रीन लावणार आहोत, ज्याचा एस पी एफ जास्तीत जास्त असेल. एस पी एफ पन्नास पर्यंतचे सनस्क्रीन मिळतात, त्या पुढचेही मिळतात, परंतु कमीत कमी एस पी एफ म्हणजे सन प्रोटेक्शन फॅक्टर, सूर्यापासून बचाव करण्याची क्षमता ज्याची पन्नास किंवा त्यापेक्षा अधिक आहे, असे एस पी एफ फिफ्टी पेक्षा अधिक असलेले सनस्क्रीन तुम्ही चेहऱ्याला दररोज लावायचे आहेत दिवसा. व्हिटॅमिन सी सिरम आपण रात्री लावतो, त्यामुळे व्हिटॅमिन सी सिरम दिवसा लावायची गरज नाही, परंतु सनस्क्रीन मात्र न चुकता लावायचं आहे. सनस्क्रीन लावल्याने तुमच्या चेहऱ्यावर कुठल्याही प्रकारचे डाग धब्बे येणार नाही, तुमची स्किन खराब होणार नाही. त्यामुळे डेली सनस्क्रीन लावणं हे आपल्या चांगल्या त्वचेसाठी मस्ट आहे. सनस्क्रीन लावल्यानंतर पुन्हा एकदा मॉइश्चरायझर लावायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही आपली जी काही cream, B B cream, C C cream जी काही लावत असाल ती क्रीम लावू शकता, वरून पावडर लावू शकता, कॉम्पॅक्ट लावू शकता. हे झालं तुमचं दिवस दिवसाचं skin care routine. यानंतर म्हणजे कधी जर तुम्ही बाहेर जाणार असाल, कधी कुठे बाहेर जायचंय, तुमचा चेहरा तुम्हाला डल वाटतोय किंवा फ्रेश वाटत नाहीये आणि नेमकं त्याच दिवशी बाहेर जायचंय, तर त्यासाठी एक क्विक टिप सांगते. अशा वेळी काय करायचंय, काकडी घ्यायची, काकडीचे गोल गोल काप करून घ्यायचे आणि हे गोल केलेले काप दुधात ठेवायचे आणि हे दूध फ्रीजमध्ये ठेवायचं. मग हे थोडंसं घट्ट झाल्यानंतर किंवा ते आईस त्याचं बनल्यानंतर ते काकडीचे जे गोल काप आपण केलेले आहेत ते दुधास, दुधात, दुधात ठेवलेले काकडीचे काप आपल्याला चेहऱ्यावर ठेवायचे आहेत. पूर्ण चेहऱ्यावर, डोळ्यावर हे काकडीचे काप आपल्याला पाच मिनिट ठेवायचे आहेत आणि असं केल्यानंतर थोड्या वेळाने चेहरा स्वच्छ थंड पाण्याने धुवायचा आहे. लगेच तुम्हाला इन्स्टंट रिझल्ट मिळतील, चेहरा अगदी फ्रेश होऊन जाईल. तुम्ही नुकतेच झोपेतून उठल्यावर जसा फ्रेश चेहरा दिसतो तसा फ्रेश चेहरा दिसेल, त्वचा, त्वचा ताजी तवानी दिसू लागेल. नुकतेच झोपेतून उठलेले फ्रेश स्किन तुम्हाला मिळेल. त्यामुळे जर तुम्हाला कुठे बाहेर जायचं असेल, त्वचा डल वाटत असेल तर हा एक इन्स्टंट उपाय आहे. यानंतर जर तुमची त्वचा ड्राय असेल, जर ड्राय स्किन असेल तर ड्राय स्किनसाठी एक फेस मास्क आहे. हा फेस मास्क तुम्ही आठवड्यातून एकदा नक्की लावून बघा. यामध्ये तुम्हाला अलोवेरा जेल घ्यायचं आहे. या अलोवेरा जेलमध्ये थोडं रोज वॉटर मिक्स करायचं आहे. रोज वॉटर मिक्स केल्यानंतर याच्यामध्ये थोडं मध घालायचं आहे आणि थोडं इसेन्शियल ऑइल मिक्स करायचं आहे. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. चेहऱ्यावर दहा ते पंधरा मिनिटं लावून ठेवायचं आणि नंतर थंड पाण्याने धुवून टाकायचं. हे तुम्ही आठवड्यातून दोन वेळा करायचं आहे. हे आठवड्यातून दोन वेळा जर तुम्ही केलं, तुमची त्वचा नक्कीच तरुण आणि तजेलदार दिसणार आहे. चेहऱ्यावरची जी काही डेड स्किन आहे ती निघून जायला मदत होणार आहे आणि चेहरा रिज्युनेट होणार आहे, त्वचा तजेलदार दिसणार आहे. यानंतर ओट्सची पावडर, मध आणि रोज वॉटर याचा देखील एक छान फेस पॅक होतो. हा फेस पॅक किंवा फेस मास्क चेहऱ्याला पंधरा ते वीस मिनिटं जर लावून ठेवला आणि त्यानंतर चेहरा दिस धुतला तरी देखील तुमचा चेहरा, तुमची स्किन फ्रेश होणार आहे. तर अशा रीतीने तुम्ही तुमच्या चेहऱ्याची दररोज काळजी घ्यायची आहे. दररोज काळजी घेतली नाही तर तुमची त्वचा हळूहळू डिटेरिओट होत जाणार आहे. म्हणजे त्वचेवर हळूहळू सुरकुत्या पडू लागतील, त्वचेवर पिंपल्स येऊ लागतील, त्वचेच्या वेगवेगळ्या समस्या निर्माण होतील. तर या त्वचेच्या समस्या निर्माण होऊ नये यासाठी वेळेतच तुम्ही त्वचेची उत्तम काळजी घेतली पाहिजे आणि आपल्या चेहऱ्याला कायम सुंदर ठेवण्यासाठी प्रयत्न नक्कीच केले पाहिजेत. असेच आरोग्यविषयक व्हिडिओज, सौंदर्यविषयक टिप्स मी माझ्या चॅनलवर रोज घेऊन येत असते. त्यामुळे अशीच माहिती मिळवण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर करायला विसरू नका, कमेंट्स करायला विसरू नका. धन्यवाद.